शिवाजीराव देसाई विद्यालय सोनवडे या विद्यालयात 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. पाटण मोरणा शिक्षण प्रसारक मंडळ मरळी संचलित शिवाजीराव देसाई विद्यालय सोनवडे या विद्यालयात 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे ध्वजारोहण सोनवडे गावचे सुपुत्र माननीय श्री पांडुरंग माने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मोरणा शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री डी.एम. शेजवळदादा यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी तसेच सोनवडे, सुळेवाडी, हुंबरवाडी, शिंदेवाडी, खांडेकरवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी तसेच सेवक, आजी माजी विद्यार्थी, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री संतोष कदम सर यांनी केले, तर आभार श्री संजय डोंगरे सर यांनी मानले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.